आजची रेसिपी मटार मसाला पूरी. हिवाळा आलाय, बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मटार आलाय. भरपूर प्रमाणामध्ये मटार अवेलेबल असल्यामुळे अशा सीझनमध्ये आपण करूया मटार मसाला पूरी. मटार मसाला पूरी तयार करण्यासाठी आपण इथे मटार सोलून घेतला आहे. जिरं, धणे जिरे पूड, थोडासा गरम मसाला, डाळीचं पीठ म्हणजे बेसन, कस्तुरी मेथी, मीठ, ओवा, बडीशेप, तीळ, हिंग, कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची आणि हळद. प्रथम आपण हा मटार मिक्सरमध्ये किंवा चॉपरवरती थोडा बारीक करून घेणार आहे. आणि वाटाणा वाटताना आपण त्याच्यामध्ये थोडंसं आलं आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर हे घालून हा वाटाणा आपण वाटून घ्यायचा आहे. वाटाणा, आलं आणि हिरवी मिरची, आलं किसून घेतलं आहे म्हणजे पटकन सगळं व्यवस्थित वाटलं जातं, आणि कोथिंबीर वाटून घेऊया. वाटाणे आता आपण असे करमरीत वाटून घेतलेत. हे वाटून घेतलेले वाटाणे आहेत ते आपण तेलावरती परतून घ्यायचेत. तेल तापल्यानंतर त्यात थोडं जिरं, हिंग, बडीशेप, थोडीशी हळद परतून घ्यायचे. वाटून घेतलेले हे जे वाटाणे आहेत ते वाटाणे टाकून घ्यायचे आहेत. मीठ टाकून झाल्यानंतर 5 मिनटं परतवायचं आहे, कारण मिठाने परत पाणी सुटतं आणि मग ओलावा येतो, त्यामुळे पुरीमध्ये भरण्यासाठी ते व्यवस्थित होत नाही सारण, त्यामुळे थोडंसं कोरडं करून घ्यायचं आहे. 5 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, त्यामुळे म्हणजे थोडंसं कोरडं होईल आणि पुरीत व्यवस्थित भरता येईल, पुऱ्या व्यवस्थित आणि लाटता पण येतील म्हणून. एकदम पण कोरडं करायचं नाही आहे. धणे जिरे पूड आणि थोडासा अगदी चिमूटभर गरम मसाला, ओवा, कसुरी मेथी, यामुळे सगळी पुरीला चव अगदी छान येते. परतून घ्यायचं आहे परत हे सगळं टाकल्यानंतर. पुऱ्या ह्या काही फार तिखट नसतात, त्यामुळे मिरच्यासुद्धा अगदी 5 ते 6 आता बाइंडिंग येण्यासाठी याच्यामध्ये 2 पोहा चमचे आपण डाळीचं पीठ घालणार आहोत. याच्याने बाइंडिंग चांगलं येतं आणि स्वादही छान लागतो. पुन्हा छान परतून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडेसे तीळ. हिवाळ्याची ही रेसिपी भरपूर वाटाणा असल्यामुळे आणि तीळ हिवाळ्यामध्ये उष्णता खाण्यासाठी छान, चवीला पण छान लागतो, त्यामुळे थोडीशी तीळ. आता आपल्या मटारपुरीमध्ये पुऱ्यांमध्ये टाकण्यासाठी हा मटारपुरीचा मसाला तयार झाला आहे. मसाला रेडी आहे. आता पुरीचं पीठ आपण भिजवून घ्यायचं आहे. पुरीसाठी इथं आपण घेतलं आहे गव्हाचं पीठ, थोडासा बारीक रवा. पुरी ही एकदम क्रिस्पी आणि छान लागते. थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ चवीसाठी. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपण. आता हे भिजवून घ्यायचं आहे मिक्स करून. पीठ घट्ट भिजवायचं नाही, चपातीला भिजवतो त्या पद्धतीचंच मऊसूत पीठ भिजवायचं आहे, सॉफ्ट. आता या पुऱ्या दोन पद्धतीने केल्या जातात. ते गोळे तयार करायचे आहेत आणि त्याला अंगठ्याने दाबून त्याच्यामध्ये हे वाटाण्याचं सारण भरून मग ज्याप्रमाणे आपण कचोरीला प्रेस करून ती पुरी करतो तशा पद्धतीने ह्या पुऱ्या आपल्याला करायच्या आहेत. आणि तसं जर कठीण वाटत असेल तर ही कणिक आपण जी भिजवतो त्याच्यामध्येच वाटलेलं हे वाटाण्याचं सारण टाकून ही कणिक भिजवायची आणि पुऱ्या करून घ्यायच्या आहे. तेही एक सोपा प्रकार आहे. अशा दोन पद्धतीने ह्या पुऱ्या करता येतात. मटार मसाला पुरी जी पद्धत सोपी आहे म्हणजे त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आता 10 मिनटं रेस्ट द्यायला ठेवायचं आहे, कारण याच्यामध्ये आपण रवा टाकला आहे, तो रवा व्यवस्थित भिजायला पाहिजे. पीठ असं भिजवायचं आहे चपातीच्या पिठाप्रमाणे सॉफ्ट, कारण पीठ जर घट्ट भिजवलं जो मसाला त्या गोळ्यात भरणार आहे आणि त्यानंतर आपण प्रेस करून घेणार आहे, व्यवस्थित पीठ घट्ट असल्यामुळे प्रेस होत नाही, सॉफ्ट असल्यामुळे ते पटकन असं व्यवस्थित प्रेस होतं, त्यामुळे पीठ आपल्याला सॉफ्ट भिजवायचं आहे. 10 मिनटं रेस्ट द्यायला ठेवायचं आहे, म्हणजे रवा त्याच्यामध्ये छान मुरेल. पुरीमध्ये भरण्यासाठी हा मसाला तुम्ही वाटाण्याचा बघू शकता, जास्त ओला नाही आणि जास्त असा रखरखीत पण नाही, अशा पद्धतीने हा पुरीचा मसाला तयार करायचा आहे.
या पुरी मसाल्यामध्ये आपण थोडासा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे किंवा आमचूर पावडर. मसाला परतवताना टाकायची. मसाला परतवताना आपण विसरलो तर असं वरून टाकून ती मिक्स करून घ्यायचं आहे चाट मसाला किंवा आमचूर पावडर, म्हणजे पुरीला चव अगदी छान येते. थोडा हा तयार केलेला मसाला थोडासा टेस्ट करून बघायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये मीठ, चाट मसाला किंवा तिखटपणा किती आहे, नाहीतर मग तो वरून आपल्याला टाकता येतो. थोडंसं लाल तिखट, मीठ, चाट मसाला वगैरे काही कमी झालं असेल तर ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत, म्हणजे स्वाद बिघडत नाही. वा, एकदम मस्त झाला आहे मसाला, एकदम टेस्टी. हा पुरीतला मटारचा मसाला. आणि आता हे कणिक भिजल्यानंतर आपण असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. गोळा घेतल्यानंतर त्याला असा प्रेस करून थोडासा असा अंगठ्याने दाबून घ्यायचा आहे. या मसाल्याचं पण यात भरून घ्यायचं आहे असा दाबून, असा आत ढकलत ढकलत प्रेस करत असा दाबून घ्यायचा आहे. हे परत इथंच प्रेस करायचं आहे, हातावर असं दाबून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कचोरीला असं साईड साईडने दाबून घेतो, म्हणजे हा जो आतला मसाला आहे तो सगळीकडे व्यवस्थित पसरेल पुरीमध्ये, त्यामुळे असं आजूबाजूनी मधून असं प्रेस करून घ्यायचं आहे. असे सगळे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे पीठ परत असं प्रेस करून घ्यायचं आहे, दोन हाताने परत असं दाबून घ्यायचं आहे, मधून साईडनी प्रेस करून घ्यायचं आहे. आणि असं सगळं तयार करून घेतल्यानंतर याची हलक्या हाताने पुरी लाटून घ्यायची. हे असं आपण सगळे गोळे तयार करून घेऊया. पीठ सॉफ्ट ह्याच्यासाठी भिजवायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा हाताने प्रेस करतो तेव्हा ते पटकन प्रेस झालं पाहिजे. घट्ट पीठ झालं तर मग असं पुरी प्रेस होत नाही, त्यामुळे एवढं सॉफ्ट पीठ भिजवायचं आहे. मसाला अगदी व्यवस्थित भरला गेला आहे, बाहेर आलेला नाही. हलक्या हाताने लाटून घ्यायचे.
अजिबात मसाला वगैरे बाहेर आलेला नाही. व्यवस्थित पुरी आपली तयार झाली आहे. आणि जास्त बारीक पण नाही करायची, नाहीतर मग ती छान फुगत नाही. थोडीशी जाड ठेवायची, जास्त बारीक नाही, जास्त जाड नाही. सगळीकडे मसाला व्यवस्थित पसरला आहे. लाटताना पुरी अजिबात फुटत नाही आहे. अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुरी तळण्यासाठी तेल एकदम मीडियम तापून घ्यायचं आहे, जास्त कडक पण नाही आणि कमी पण नाही. किती मस्त रंग आलाय बघा, छान टम्म फुगली आहे. अशा सगळ्या पुऱ्या आपण तळून घ्यायच्या आहेत. टमटमीत क्रिस्पी मटारपुरी तयार झाली आहे, एकदम स्वादिष्ट लागते. असा कणकेतच मसाला टाकायचा आहे वाटाण्याचा वाटलेला. असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि ह्याच्या पुऱ्या लाटून तळायच्या आहेत. ही एकदम सोपी पद्धत आहे. जर ती पद्धत कठीण वाटत असेल तर ह्या पद्धतीने करायच्या. याच्यात आपण पुऱ्या लाटून घेऊया. असे गोळे तयार करून घेतलेत. आता पुऱ्या लाटून घेऊया. आपण आत्ता जी पुरी तयार केली एकदम मस्त झाली. आतमध्ये हा भरलेला मसाला वाटाण्याचा, रंगही खूप छान आला आहे, टेस्टी झाले आहेत. आता ही दुसरी पद्धत बघतोय आपण. बघू शकता. आता तळून घ्यायचे आहेत. ही दुसरी पद्धत. मस्त टमटमीत फुगली आपली पुरी. थोडासा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. वा मस्त, अशाच फुगल्या पाहिजे टमटमीत. बघा, ह्या पुऱ्या तुम्ही नाश्त्यासाठी, डब्यासाठी, प्रवासात, जेवणात अशा वेळेला करू शकतात. केचपबरोबर, दही, चटणीसोबत, रायता, आचारबरोबर खाऊ शकतात. नुसत्यासुद्धा अगदी छान लागतात. बनवा, खा आणि एन्जॉय करा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, हाईप करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कमेंट द्या, रेसिपी कुठून बघत आहात तेही कमेंट्समध्ये लिहा.